नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये कोंबडीला अंड्यावर कशी बसवावी तर ते आता मी तुम्हाला सांगतोय. इकडे बघू शकता मी जुगाड काय केलेला आहे. ही जाड चादर घेतलेली आहे ना, जाड चादर वरतून टाकलेली आहे ना, खाली हे बघा गोण घेतलेली आहे, बटाट्याची गोण असते ती पूर्ण अशी लावून घेतली ना. त्याच्यानंतर कोंबडीला इकडे बघू शकता पंचवीस अंड्यांच्यावर बसवले. इकडे बघू शकता व्यवस्थित बसले, पूर्ण पूर्ण अंडी पोटाखाली घेतलेले आणि कशी बसवले ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे शंभर टक्के रिझल्ट लागेल. ग- पूर्ण एवढा हीट असून पण आता इकडे बघू शकता पूर्ण टेम्परेचर चाळीस डिग्री गेले तरी पण आपण त्यांना मेंटेन कसा करतोय आणि कोंबडी खाली कशी पिल्ला काढायची उन्हाळ्यामध्ये ते आज मी तुम्हाला सांगतोय. तर सर्वात आधी मी हा पोता घेतलेला आहे. पोत्यावर अशी पंचवीस अंडी ठेवलेली आहेत ना. ही खूप ॲग्रेसिव्ह कोंबडी आहे. आणि ही बघा इकडे मोजू शकता तुम्ही अंडी किती आहेत, पंचवीस अंडी आहेत. हे बघा तुम्ही स्क्रीनशॉट मारून तुम्ही अंडी पहिले मोजू शकता. आणि कोंबडी पण खूप मोठी आहे आणि ॲग्रेसिव्ह आहे. तर सर्वात आधी हा पोता घेतला आहे. पोता मोठा घ्यायचा, चारी बाजूनी निघायला पाहिजे असा बाहेर आणि मध्ये अंडी बसायला पाहिजेत. त्याच्यानंतर पोता घेतल्यानंतर असा बॉक्स पाहिजे. हां, आपला लाकडी लाकडी असलं तरी चालेल, दुसरं असलं तरी चालेल. तर आपण लाकडी वापरतो, आपल्याकडे आहे साधा उजूगाडी पद्धतीने बनवलेला आहे, खूप जुना आहे हा. त्याच्यानंतर ही अशी जाड चादर पाहिजे तुमच्याकडं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कोंबड्या अंड्यावर बसवायचे आहेत. तर तर इकडं बघू शकता मी कसा जुगाड केलेला आहे. तर हा पोता साईडने अशी स्प्रे घ्यायचा, असा मारायचा, कारण का एकदम थंडावा राहायला पाहिजे, म्हणजे अंडी शंभर टक्के फुटायला पाहिजेत. हे बघा आता मी यो साईडने पोता आधी वळा केले, म्हणजे कसा गारवा राहायला आतमध्ये. आणि दुसरी गोष्ट, हा बा हा जाड चादर घेतले. जाड चादर पूर्ण चारी बाजूनी कोंबडी बसले तेवढ्या बाजूनी आपण पॅक करून घेतले. आणि चादर पण ठेवून पण आपण असा स्प्रे पाण्याचा फवारतो मी. दोन टाईम फवारायचा, दुपारी बारा वाजता एक फवारायचा ना. मेन असा सुकला आपल्याला वाटला सुकले तर असा थोडासा मध्ये चार वाजता पाणी पूर्ण बारीक एकदम हे करायचा, मारून घ्यायचा, भिजवून घ्यायचा वाळा. म्हणजे कसा आतमध्ये कोंबडीला टेम्परेचर मेंटेन करायला अंड्यांवर ते पूर्ण एकदम सोपं जातं. आणि तुम्हाला मी आता अंड्यामध्ये पिल्लू पण दाखवणार आहे किती तयार झालेले आहेत. शंभर टक्के रिझल्ट लागणार एवढ्या गरमीमध्ये. तर चार पाच दिवसात आपली पिल्ला काढतील, ते पण व्हिडिओ येणारच आहे.
तर हे बघा, असा पूर्ण मारून घ्यायचा आणि मारून घेतल्यानंतर असा पूर्ण ढाकून ठेवायची. कोंबडीला कधी पण दिवसातून एकदा अर्धा तास तिला खाया प्यायला सोडायची. तर इकडे इकडे बघू शकता खूप छान आहे ना. इकडे बघू शकता हा पिंजऱ्यामध्ये आपण मल्टी कलरचे नर आणलेली आहेत. हे बघा, खूप छान कलरची जोडी भेटलेली आहे आपल्याला. मल्टी कलरचे कोंबडे आणलेले आहेत आपण. आणि एक कोंबडा बाराशे ग्रॅमचा आहे. इकडे बघू शकता दोन्ही पण सेम आहेत आणि खूप छान कलर आहेत. इकडे बघा, हा बघा किती जबरदस्त आहे. आता मी इकडे कॅमेरा करतो. हा पण खूप छान आहे, म्हणजे जोडी जोडीचंच आहेत, दोन दोन्ही भाव आहेत आणि खूप छान त्यांना आपण ठेवले आहे. इथे खायला खाण्यासाठी त्यांना मस्त भरडा दिलेला आहे, पाणी ठेवलेलं आहे इथे. आणि जोडी बघू शकता किती ॲग्रेसिव्ह आणि किती चप्पर कोंबडे आहेत ना, दिसायला खूप सुंदर आहेत. हे बघा.